नमस्कार मित्रांनो, मी सुदीप तुमचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. नवीन व्हिडिओ म्हणजे मुलाखत आहे आणि ही मुलाखत काय अशा तशा बैलाच नाही, तर सलगरचा ब्लॅक टायगर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बैलाचे आहे. हे गेली अनेक मैदानं हे बैल एवढा चर्चेत आहे की अनेक चांगल्या चांगल्या गाड्या ज्या जनरलच्या गाड्या आहेत, हे बैल एक काही दिवसांपूर्वी ब गटात पळत होता आणि एक सहज ट्रायल म्हणून एक जनरल गटात आला आणि त्यानं जनरल एका मैदानात त्यानं जनरलच गाजवलं. तर अशा बैलाची मुलाखत घ्यायला आपण आलोय. तर आता आपण त्यांना आपण संपूर्ण माहिती विचारणार आहे. तुमचं प्रथम नाव सांगा.
नाव धोंडराम हरिबा खरात.
धोंडीराम हरिबा खरात.
खरात.
आणि हे तुमचा व्यवसाय?
व्यवसाय शेतीच की.
शेती. मग आता तुमची ह्या क्षेत्रात सुरुवात कुठल्या बैलापासून झाली ती काय?
ते आपला कोरोन्याला दिलेला सोन्या.
सोन्या बैल. मग तो घरचा का कुठला काय विकत आणलेला?
ती बैल मी गावातच घेतला होता.
गावात घेतलेला. तो कोणाकडनं घेतलेला काय?
ती ढेंबरे पाटील म्हणून, सुरेश सुरेश ढेंबरे म्हणून.
ढेंबरे पाटील. काय आदतमध्ये होता का कसं काय?
आदतमध्येच घेतलेला होता.
आदतमध्ये घेतलेला.
पेत्यालाच घेतलं होतं.
पेतेला होय.
मीच तयार केलं.
म्हणजे अजून काय सगळं पाक शून्यातनं तुम्हीच तयार केलं त्याला.
होय, मीच तयार केलं होतं.
मग तुम्ही ते किती दाती असताना विकला त्यांना?
ती बिनदात ते सायदाती होता.
साय दाती असताना विकला. त्याच्या आधी तुमच्या ह्याच्यात नंबर कुठली कुठली केली ती चांगली नंबर त्यानं?
नंबर कुटकुळे कुटकुळीत खोळंबात झाला.
हां,
डोंगरवाड्याला नंबर झाला तिथंच ती बैल गेला.
विकला काय? ती कितीला विकलेला बैल?
ती पाच लाख पाच लाख इकडं.
पाच लाख पाच हजार. मग ही किती किती वर्ष, एक किती एक दोन वर्ष मागं?
तरी बी पाच सात बंद काळात झालेले काम.
बंद काळात काय? म्हणजे बंद काळात म्हणल्यावर विक्रमी मागणी झाली पाच लाख म्हणजे. कारण बैलांना कसं झालं तर शर्यती बंदीमुळं बैलांची किमती उतरलेल्या. जो बैल पाच लाखाला विकायचा मिळायचा त्या बैलाची किंमत लाख रुपयाला पण बैलांना कोण हे करत नव्हतं, म्हणजे विचारत नव्हतं बंदी असल्यामुळं. कारण पोलिसांच्या धाडी पडायच्या परत न.
नाही ती बैल मी काहीच माझ्या मनातच नव्हतं.
हां
ते आमच्या को गावाशेजारला कोळं म्हणून गाव आहे, ते सायाप्पा म्हणून त्यालाच मी किंमत सांगितली. मग माझी एक इच्छा होती पाच लाख पाचलाच द्यायचा बैल.
हां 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 हम्म हम्म.
त्यांनी पावणे पाचला मागितला. मग मी पाहुणा असून बी दिला नाही त्यासनी, पण त्यासनी द्यायचा म्हणून लई इच्छा होती माझी.
हां हां म्हणजे त्यांना द्यायचा, साहेबपा त्यांना द्यायचा तुमची इच्छा होती.
हां हां मी दर बाकी कोणाला सांगितलं नव्हता तेव्हा, पण सायाप्पा घेतोय म्हणूनच सांगितलं होता.
हां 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 म्हणजे
पण माझी इच्छा होती पाच लाख पाच घ्यायची, पण त्यांनी पावणे पाच करून गेली.
हां मग सायाप्पा त्यांनी मग परत ना ह्यांनाच बैल ठ ठरला पाच लाख पाच हजारला.
पण मग पाचला मग ती फोनवरूनच ठरला, ती इकडं आली बी नव्हती.
हां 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 अमित कुर्णे साहेब.
हां, म्हणजे बंडा आपलं सिद्धवाडीचं बंडा, त्यांनी फोनवरूनच ठरवलं.
हां हां फोनवरनं ठरवलं.
ही गुलाबोत्रे म्हणून आहे, त्यांच्यापाशी अजित, ते अजितपाशी त्यांच्यापाशी त्यांनी ठरवलं बैल.
हम्म हम्म. हां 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 मग आता त्याच्यानंतर मग कुठला बैल दुसरा झाला?
दुसरा बैल नाही मी तयारच केला नाही. पुन्हा चिडवायला लागली जन्मात येऊन बैल असला तयार कर म्हणून, म्हणूनही तयार केला मी.
हां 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 म्हणजे एका ईर्षेवर नुसतं एखाद्याचे एकाने हिनवलं की बाबा तुझ्याकडनं काय असला बैल परत घडत नाही म्हणून ह्यो घडवला आणि घडवला ते हिराच घडवला.
म्हणूनही घडवला आहे. हां हां
मग आता ह्यो बैल कुठनं विकत आणलेला का काय?
नाही नाही माझ्या घरच्या गाईचा होता.
घरच्या गाईचा. तर आता आपण ती घरची गाय ते आपण सगळं त्यात दाखवणार आहे. तर ह्यो घरच्या गाईचा म्हणल्यावर तुम्ही आता मग याला तयार करताना काय काय सुरुवात कशी केली याला?
सुरुवात म्हणजे अजितचं खोंड एक होतं, अजितचं, त्याचं माझं खोंड आम्ही झोपून हे करून तयारीच केली आणि माझ्या मजानं सलगरला सोडलं, ते नंबरच झालं ते.
हां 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 मग सहज बघू तर ताल तालीम वजा म्हणून सोडलं.
मग हां, सोडलं ना.
मग हे हे आदतमध्ये पण या बैलाची भरपूर चर्चा होती, कारण मी बघायचोच की सलगर काळ सलगर काळ.
होय. तेव्हा किती दहा महिन्याचा होता वट.
मग पहिला दहा महिन्याचा, दहाव्या महिन्यात तुम्ही झुपून नंबर पण केला.
हां, दहा महिने नंबरच केला त्याला.
काही काही बारा बारा महिने पंधरा महिन्याच्या पुढं झुपतात, बरोबर? बारा महिने पंधरा महिने पुढं झुपायला चालू करतात. तुम्ही दहा महिन्यात हे बैल नंबर झाला. मग आता तिथनं आदतला मग चांगली कुठली मोठी मैदान केला?
मोठी चांगली चांगली बेनाडीला केले.
बेनाडीला.
होय.
बेनाडी काय मैदान शेवटच आहे, तिथं पळायच लागतंय.
पुन्हा वसगड्याला केलं.
हां, मग त्यावेळी पहिरं कोण असायचं आदतमध्ये?
पैरं एवढी काय माया ध्यानात राहते तेव्हा मी करतच नव्हतो पैरं काही, तर त्यामुळे ध्यानात कसं राहणार.
मग ते तुमचं सगळं नियोजन कोणाकडे असायचं?
ते तेव्हा होतं सायादादाकडे, साय सरकार सरकार हे अजित पहिल्यांदा अजित पशीच होतं.
हां, सयाजी सरकार. हां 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 तुम्ही तुम्ही पण या पुढं जरा, इथे थांबा.
कंगनोळी सराटी जास्तच पळला हो,
कोगनोळीला सराटीला जास्त पळाला.
जास्त पळला. कुटकुळी
मग ह्याच्या बैलाच्या वयाची तुमच्यात कुठली बैल म्हणजे ह्याच्या स
जास्त याचाच खोंड होता, अजितचाच खोंड होता.
तसं नाही, आता हे बाशिंग भोवरा परत ना आपलं आणि कुठली कुठली गुलब्या, ह्या ह्यांच्या वयाचीच हे बैल,
ही मोठी आहेत जरा, त्याला मोठे
हा, हे हा एका वय.
ह्या वयाचीच जरा ती मोठी येतील नाही तर ह्याच वयाची.
एकाच वयाचा बैल आहे, बरोबर? हां हां फक्त काय पैऱ्यांमुळं त्यांना मागं राहायला बैल
दुष्यात त्यांच्याबरोबर पळवलं होता.
दुष्यात, म्हणजे ह्यो आदत असताना ती दुष्यात होती,
ती दुष्यात होता ड ड आपण ह्याला लोकरीवाडला एकच झालं बाशिंग बरोबर तेव्हा बाश
लोकरी वाटलं त्यांनी एकच झालं बाशिंग संग सुटलं होतं.
तिच्या संकट सुटलेला.
हां संग
मग त्याही गाडीवान कोण?
त्यांच्या बाशिंग पैरेत होता.
हां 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 मग हे कोंड तुम्ही स्वतः तयार केला, बरोबर?
शानर आणि साहे सरकार होते. हे अजितनंच
होय, आम्ही
आणि आत्ता सगळं आता मी म्हणजे माहिती काढली त्यानुसार तर मालक फक्त इथं जाग्यावर देखभाल आलेला मालक, पण पट्ट्यावर पट्ट्यावर ते मालक तुम्हीच, बरोबर?
तयार केला जागेवर, पण पण अजितच सगळं.
होय हो.
अजित अजित
मग ह्याचं नियोजन तुम्ही कसं कसं काय काय लावायचं पहिला आदतमध्ये म्हणा किंवा दुसऱ्यात?
नियोजन म्हणजे कसं, आपलं पैरे भेटेल तसं बैलांना पळवत होतो. म्हणजे काय आपल्याला हेच बैल पाहिजे तेच बैल पाहिजे असं कधी केलं नाही आपण.
मग आता आत्ताची जी टॉपची आता जनरलमध्ये पळत्यात, जी दुसऱ्या चौशातनं जनरलमध्येच पळाल्या डायरेक्ट, त्या बैलात कोणाकोणासंगत पळाला बैल?
बैल गुलब्या संघ पळलाय, बाशिंग संघ पळला, ह्या बैला संघ बागेवाडीला पळाला,
गुलब्या संगत कुठं पळालेला? बागेवाडीला.
बागेवाडीला नाही तर ह्याला
बागेवाडीला बैल पळाला,
बागेवाडीला काय? हां हां. मग बागेवाडीला पळाला, परत न बाशिंगोरा संगत लोकरे लोकरेवाडीला पळाला.
लोकरीवाडीला पळाला.
मग तिथनं मग परत ना अजून कुठं कुठं काय मैदान दुसऱ्याच्या आधी म्हणजे जनरल ब गट गाजवायच्या आधीची मैदानं?
लय पळवलाय आपण बैल. ते आता मैदान काय आपल्या ध्यानात नाही, लय म्हणजे लय बैल पळवलाय.
हां हां हां
बिनदातीत असताना देखील दोन दोन मैदान एका दिवसात केलेत, दोन दोन मैदान केलेत.
एका दिवसात. शक्यतो कसं होतं, ह्या सलगर भागातली जी बैलं आहेत त्या बैलांना काय त्यांना असं हे नाही विसावं म्हणून मग कसं आहे पळतेतच तेवढी बैल. कारण आता परवाच हे आपलं सलगर काळ ते नकऱ्या एका ता पंधरा मिनिटात एक दोन मैदान, एक डांबरावर एक माळात लगेच पळाला, नंबर झालं.
हां, नकरी आबुशा. हो, मी उत्तमच गाडी आणली दोघांनी.
हां तेच की. आणि गाडीवान पण स्वतःच.
होय
मग पहिला पण तुम्हीच गाडीवान सगळे यायचं, तुमचा खोंड होता, तुमचा हे संकट तुम्ही हे म्हणत होता, बरोबर?
होय, आप
मग आता नंतर ना दुसऱ्यातनं परत ना बगाडात कवा काढला बैल ह्याला?
बगटात लय काय लय बैल पळला नाही आपला.
नाही काय?
बगटात एक दोन तीन फाट्या पळवलाय बैल.
ती पुन्हा संकट पळाला काय?
तासगाव फाकड्या संग पळवलाय.
म्हणजे बबन तासगाव यांच्या फाकड्या संकट.
हां, फाकड्या संघ.
त्यावेळी मग ती नियोजन कोण गाडीवान?
गाडीवान शिवाकडू शिवा
शिवा कुर्डू. म्हणजे आता मला वाटतं शिवादादांच्या हातात गेल्यापासून बैल तो जनरलला.
मिल्का संघ पळला आहेस.
हां हां.
मिल्का संघ मान मनकापूर हे
मिल्का संघ पळलाय बैल चांगला.
मिल्का संकट कुठं पळाला?
सगळं मनकापूर.
मानकापूरला एकच झालता.
कोल्हापूर मिल्का संकट.
हां, कोल्हापूर मिल्का.
बरोबर, तानाजीदादांचा बैल तो.
हां
मग मानकापूरला पळाला काय? मग त्याच्यानंतरनं अजून ब गटात एक दोन तीन ठराविक मैदानं.
हां, कुटकुळीला बैल मोठ्या मैदानाला तास तासगावच्या बैला संघ एकच झालं.
कंगनोळीला केलं
मोठं मैदान म्हणजे कितीच होतं ते?
ती लाखाचं मैदान होतं तेव्हा बगटात पळवलं आपण बैल, एकच झालता.
हां हां हां. परवा एक लाखात झालं ते त्यावेळी त्यावेळी ब गटात पळाला.
हां हां, त्या बगटात पळवलता.
बरोबर, तासगाव ते आहे संकट
हां,
बघून
फाकड्या का नाही तासगाव
आपलं खरं मैदान फक्त ते कागलचंच मोठ्या मैदानामध्ये बैल पहिल्यांदा सुटला.
मोठ्या मैदान जनरलला, त्याच्या आधी जनरलला
हां, त्याच्या आधी एक ह्याला सुटला होता वसगड्याला तेवढा.
ओसगड्याला.
हां, नांदर वसगड्यात तीन झालता.
मग ते दादांच्या बैला संकट छब्या संकट सुटला ते.
हां, तो पण एक दोन तीन फाट्या जनरलला बैल सुटला. दादा दादांच्या बैला संग सुटला. इथं शंभर एक मत बैल सुटला, गाडी पलटून त्या दिवशी दोन झालती गाडी.
हां, दोन झाली त्यावेळी शिवादास होतात.
हम्म. शिवादाच होता.
मग परत न ह्याला अजून मधबावीला सुटला ख हां
खंडराजूरला पळवला, त्या दिवशी बी शिवादाच होतं गाडीत, त्या
तिथं बी खोळंबा खोळंब खोळंबा
हां.
दिवशी बैल खोळंबाच झाला.
काय खोळंबा काय झालं ते नेमकं?
गाडीत चढली मागणं जाऊन गाडी.
हां हां हां, म्हणजे अतिगतीमुळं.
हां, गतीमुळे
बरोबर, बैलाला गतीला आहे. मग परत ना कागलच्या मैदानानंतर मग ह्याला पैरं झालं बरोबर, कुठं?
बुधगावला.
बुधगावला. मग ते पैरं कोणासंगट होतं?
आहे तेच
ते आहे तेच तासगाव फाकड्या नाही, सागर सागर पाटील पाचगाव नकऱ्या.
तासगाव पाकड्या नाही, आपला हे हो, सागर पाटील पाचगाव नखऱ्या. बरोबर. मग आता आज एकावन्न हजारच्या मैदानाला पण
तेच आहे.
सागर पाटील नकऱ्याच आहे.
तेच पैर आहे. बरोबर. मग ते नियोजन कसं लागलं त्या बैलाचं आणि तुमचं कोण ती शिवादा?
ते शिवादानच केलं सगळं.
ते सेवा
म्हणजे जास्तीत जास्त तुमच्या बैऱ्यांचं नियोजन आहे गाडीवानांच्याकडेच
गाडी होणार
हां
आणि तुमच्या दोघांच्यात एक ठराविक मैदान.
आमच्या दोघा एक ठराव
हां,
मग आता बैल फिट्ट सोग्यात म्हणजे कुठल्या सोग्याला पळतोय का दोन्हीच
दोन्हीकडे.
बैल दोन्ही सोग्याला पळतो.
दोन्ही सोग्याला पळतोय म्हणजे मग काय काय अडचण नाही.
हां,
बैल कमी कमीत कमी वेळात बैल लय चर्चेत आला, फक्त आणि फक्त त्याच्या पळामुळं.
होय. हां,
तर आता आपण मित्रांनो पळतेला त्याचं बघणारच आहे, तो तुम्हाला कसा पळतोय काय पळतोय ते आपण माझ्या व्हिडिओ तुम्ही बघतायसाच किंवा इतर जणांचं भरपूर व्हिडिओ असे ड्रोनचं म्हणा, एन डी फॅन्स क्लबचं, त्या व्हिडिओ तुम्ही बघतायसाच. तर हे आता बैल एवढा चांगला पळतोय, पण बैल मग एवढा चर्चेत मागं का राहायला लागला?
बैलाला पैरी भेटली नसल्यामुळे बैल मागं राहिला.
मग पैरी कसं आहे, तुम्ही स्वतः पुढाकार घेऊन किंवा गाडीवानला एखाद्या म्हणजे सोबतीला धरून त्यांनी काय प्रयत्न केला नाही तसा?
नाही नाही, आम्ही काय करत नाही.
नाही, तसं काय प्रयत्न केला नाही.
म्हणजे कसं आहे, गाडीवान झा झाला चांगला की पैरी आपोआप चांगली होत्यातच.
झालं.
आता शिवादा आता ही गाडी आणतात, आता बाळूदांच्या राजासंगट पैरं झालं, आता नखऱ्या मग सागर पाटील पाचगाव यांचा पाचगाव यांचा नखऱ्या त्याच्या संगट पण पैरं झालं.
होय.
हम्म.
होय.
आता तुम्हाला असं कुठ कुठल्या बैला संगट पैरं व्हावं असं वाटतं ह्या ह्याच्यात?
काय नाही आपणाला असं आहे असं राहील तरी चालतंय.
हा हे पैरं
हाय असं गाडी बी पळते,
गाडी पळली बस.
गाडी चांगलीच पळते.
हम्म.
गाडी चांगली पळते.
होय बरोबर. एक जीवानं तीच की एक जीवानं पळतात गाडी.
काही खोळंब्यालाच गाडी माग राहील तर गाडी.
हम्म.
त्यानं हे बैलाचं म्हणजे स्वभाव कसा, तर सलगरमधली जास्तीत जास्त बैल मी बघितली ती सगळी तापटच आहेत.
हम्म.
म्हणजे मला वाटते ते नखऱ्या सोडला तर सगळी बैल सगळीच बैल तापट आहेत.
लहानपणापासून आम्ही याला जवळच घेतोय हो, त्यामुळे ते माणसं.
आबुश्या हां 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 मायाच तेवढी लावल्या.
हं.
कारण मी आता परवा आलतो ते व्हिडिओ काढलेला तेव्हा बैल असा जरा नुसतं कुरवाळले की बैल असा मिट्टीच मारतो येऊन.
हं. त्या गळ्याखाली नुसता हात घालाय तुम्ही, तुमच्या मानकुटीवर टाकते ते दोन.
हां तेच की बैला स्वभाव म्हणजे शांत आहे खरं.
हं.
बैलाचं पळ एकदा एकदा लागले की लागलंच. मग तुम्ही परत कुठं काय पळवला?
परत आम्ही इथं मधबाईला पळवलं दादांच्या छब्या संघ.
बावधान छब्या संकट तिथं गाडी किती एक झाली,
हां,
दोन झाले.
तिथे दोन झाली गाडी, गाडीचा खोळंबा गाडी पडली, पडून दोन झाली.
दोन झाली काय? हां हां. मग त्यावेळी मला वाटते बैलाला लागलेलं काय त्यावेळी का नाही, ते खंडराजूर लागलेलं काय?
खंडरोजर लागेल तर बैलाला.
तिथं परत ना गाडी दोन झाली त्यावेळी काय हे असतील रावदादा गाडीत
नाही, शिवादातच होते.
शोधा.
शिवादा होतं.
होय.
हां बरोबर, शिवादा पडलं तर पडलेलं त्यावेळेस काय ते परत गुरुमोरे जाऊन गाडीत
हां,
हं, हं.
चढला.
गुरुमोरी बसला परत. फिरोजपुत्र गाडी बिन ड्रायव्हरचीच पडली आणि परत गुरुमोरी बसला.
हां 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 बरोबर, परत गुरुमोरे बसला आणि नंतर मग ती गाडी दोन झाली.
दोन झाली.
मग तिथनं मग म्हणजे ती पैरं अचानक कसं काय ते आता जनरलचं पैरं बरोबर, ते एक पैरं कसं काय झालं होतं का तुम्ही स्वतःहून मागितलेलं काय?
नाही नाही.
नाही, शिवादाने केलं ती पैरं, शिवादाने केलं.
हां हां, म्हणजे नियोजन शिवादान लावलेलं बरोबर. तिथनं मग परत न अजून कुठलं मैदान काय म्हणजे त्याच्यानंतर
परत त्याच्यानंतर खंडराजरी केली
वस
खंडराजुरी.
हाय अशी दादांच्या छब्या संग.
हां हां, छब्या संकट. त्यावेळी मग काय काय झालं?
अडकली गाडी.
त्या दिवशी बी खोळंबावरून गाडी अडकून खोळंबा झाला.
अडकली बरोबर आहे. ते बोंद्रे सरकारांचं बटलर
हां, त्यांच्या गाडीत आमची गाडी चढली जाऊन अडक
बरोबर, त्या गाडीत खोळंबा झाला आणि ती गाडी त्या दोन्ही गाड्या कॅन्सल झाल्या.
कॅन्सल झाली.
तिथनं मग परत ना डायरेक्ट कागलच झालं असेल.
नाही वसगडं.
वसगडे वसगडेला केलं सागर पाटलांच्या बैला संग
नखऱ्या पाचगाव नखऱ्या.
पाचगाव नगर.
हं.
मग ते ते कितीच मैदान होतं वसगड्याचं?
एकावन्न हजार काहीतरी.
एकावन्न हजारच होतं,
एकावन्न हजारचं बरोबर.
एकावन्न हजारच होतं.
मग ती किती झाली ती गाडी?
त्यात तीन झाली ती गाडी.
तीन झाली ती गाडीवान शिवादाच.
हां, शिवादात.
मग तिथनं परत ना
तिथनं परत
ते
ह्याला केलं लाटला, अब्दुल लाटला, तिथे कॅन्सल झाली ती गाडी.
अब्दुल लाट तिथं काय?
बंड बंडास बैल झोपलता
एकनं पळून पळून चार झाले.
हां हां, मग ते एक ना पळून चार झाली.
चार झाली, खोळंबा झालं, गाडी मागे सरली पळात.
काय झालं तर खोळंबा. हां हां हां, पळात मागं सरली होय. आणि मग तिथनं मग बैल मग जनरलची मैदानं कमी पण अशी चर्चेत असणारीच पळाला आहे
हं.
हां,
बरोबर. कारण बगटातनं एक दो तीन चार फाटी पळून परत डायरेक्ट जसं जनरलला आला तसं बैल मोठी मोठी टॉपच्या ब गाडीत आणि असं असं नाही की बाबा दहा गाड्या सुटल्यात आणि नऊ दहाला नऊ दहाला पळाला असं नाही.
हं.
नाही सगळी बैल असतानाच गाडी वर पळत.
तीन चार तीन चार गाड्या चार पाच चार पाचच्या ह्याच्यातच आहे, रेंजमध्येच आहे, चांगल्या गाडीतच.
होय, चांगल्या गाड्यातच.
बरोबर. मग आता नंतर ना तुम्ही त्याच्यानंतर कुठलं झालं वसगड्यानंतर ना अब्दुल लाट, बरोबर.
कागल
हां.
अब्दुल लाट नंतर ना मग
कागल
कागल.
कागलच केला.
कागल केलं.
कागलला गाडी दोन झाली, बरोबर.
दोन झाले.
त्यावेळी पण शिवादाच आणि पैरं हेच अं, नखऱ्याच, बरोबर.
शिवादादा सागर पाटलांचं.
मग जास्तीत जास्त त्या नखऱ्या संगटच बैल जास्त वेळा पळाला आहे.
हां, जनरलला नखऱ्या संकट जास्त पळाला आहे.
हां, तिथनं मग परत ना कागलला दोन झाली आणि तिथनं पुढलं मग मैदान
दोन झाले.
सलगर
तिथलं बुधगाव केलं.
बुधगाव, बरोबर. बुधगाव एकावन्न हजार.
एकावन्न हजार.
तिथं गाडी कॅन
तीन जण
तिथं तीन झाली ती गाडी.
तीन झाली आणि त्यावेळी ती- त्यावेळी पैरं पण आहेच नखऱ्याच.
हां. हायच पैर होतं. नखऱ्याच होतं.
मग तुम्हाला असं म्हणजे त्या पैऱ्याची एक गॅरंटी होती की बाबा हां पै बैल चांगला पळतो, हे काय पैर लवकर फोडाय नाही. कारण आता कसं होतंय, शक्यतो एक दोन मैदान झाले की पैर बदलतात.
हां, फिटिंगनं पळत होती ना. हो, बदलते.
तिथनं परत बुधगाव माळा तीन झाली, गाडीवान आहे शिवादाच.
तीन झाले. गाडी
तिथनं परत
तिथनं परत सलगर घर गावचं मग
घरचं मैदान, गावचं मैदान, बरोबर. तिथं गाडी हरण्याच्या पाठीवर दोन झाली.
दोन झाले. दोन झाले.
गाडी चांगली पाहिली, माझी शूटिंग पण आहेच, त्यातलं थोडा पोर्शन मी टाकतोच त्यात. तिथनं परत ना डायरेक्ट तुम्ही मोठंच मैदान धरला असा,
हां, तिथनं मोठंच मैदान झालं.
बरोबर.
नाही, ह्याला गेलतो, धुळगावला गेलतो की कॅन्सल झाली तिथं.
हां, धुळगावला कॅन्सल.
धुळगावला कॅन्सल आली. हां, होतं ती जरा गाड्या सुटायला मागं पुढं झाल्यामुळं ते मागं होती, मी होतो गाडी संकटच होतो मी, तेच की तिने हलायला जरा मागं पुढं झाली.
निघायलाच येईना बैला. हम्म.
मग त्याच्यानंतर तुम्ही आता ह्याचं मैदान केला, बरोबर. डायरेक्ट आठ लाखाचं मैदान केला.
हां, आठ लाख देशी.
मग आता ते देशिंगचं मैदान आता कसं आहे, एवढं मोठं मैदान आणि अं, टॉपचं वर वरचं पैरं, बरोबर.
होय.
मग ते नियोजन कसं लागलं? कारण कसं आहे सांगू काय, आता बैल तुमचं पळतोय मान्य आहे, नंबरात आहे, बरोबर. पण ते नियोजन होणं आणि त्यात गट काढलेला अं, सहा दाती एक बैल आणि जनरलचा एक बैल, बरोबर, सहा दातीच्या आतला.
होय. होय.
मग आता ह्यो बैल अं, सहा दातीचा आहे क सहा दाती आहे, बरोबर.
सायदा ते
अजून काही कडदात नाही, काही नाही.
नाही.
मग ते नियोजन क कसं लागलं काय, म्हणजे पैऱ्याचं म्हणा किंवा त्या मैदानचं, हे मैदान करूया किंवा काय?
हां, ते नियोजन ते स ह्यानेच केलं सगळं.
शिवादा,
शिवादानच केलं.
बरोबर. शिवादान मग तुम्हाला काय निरोप आला की असं असं हेलिकॉप्टर झुपलाय का झुपूया म्हणून विचारलेलं?
नाही, हेलिकॉप्टर झोपलाय म्हणून शिवादान फोन केला.
नाही नाही झोपले.
मग डायरेक्टच सांगितलं तुम्हाला की बाबा हेलिकॉप्टर झुपलाय आणि आपल्याला हे मैदान करायचं आहे.
करायचं
मग तुमची काय प्रतिक्रिया होती की बाबा हे लई मोठं मैदान आहे, करूया का नको, बघा जरा विचार करूया, का डायरेक्ट तुम्ही ठरवलंच?
ठरवलं म्हणजे आमच्या बैलाची आम्हाला गॅरंटी होती.
हां हां,
बैल आपला पळतो, त्यामुळे आपल्या बैलाची गॅरंटी होती.
तेच की. पब्लिककडला म्हणजे बैल कसं पब्लिकला जास्त पळतोय का आतनं बैल जास्त पळतोय?
बैल आत नाही जास्त पळ.
आत नाही जास्त पळतो.
मग आता तुम्ही जास्तीत जास्त बैल ह्यो मी बघितले त्यानुसार तर बैल डावीला जास्त पळालेला, बरोबर.
होय.
सगळ्यात जास्त मोठी मैदानी बैल डावीलाच पळाला. नाही तसं नाही, पण अं, एकदमच म नाही आठ लाखाचं मैदान म्हणजे आता शर्यतीचा वर्ल्ड कपच म्हणाय, बरोबर. मग आता त्या मैदानाला तुम्ही अं, कसं काय एकदमच उजवीला झुपूया किंवा काय असं नियोजन लावलं?
आम्ही सांगतानाच उजवीला सांगितलं होतं पब्लिक मैदानला.
उजवीला पब्लिक मैदानाला उजवीला का बरं काय
हम्म. घेत नाही बैल पब्लिकला जरा उजवीला.
म्हणजे वाढून पळतोय? हम्म, हम्म, हम्म.
ते कागलपासून बैल जरा डावीला दबकाही लागला.
हां हां, कागलच्या मैदानानंतर बैल जरा डावीला दबकाला.
हम्म.
मग आता तुम्ही मग हेलिकॉप्टर काय डावीला पळती, चांगलाच पळती आणि उजवीला पण पळती.
होय.
मग ते ठरलं की बाबा तुमचं की बैल आपला हाय असं उजवीला झोपूया आणि हेलिकॉप्टर डावीला.
हम्म.
मग आता मैदान तर पार पडलं, पहिल्यांदा गट सुटला. पहिल्यांदा गटात गाडी अडकली नव्ह का?
हो, गाडी अडकली पहिल्यांदा गटात.
पै परत ना गाडी नंबर झाली. मग तुम्हाला म्हणजे क पहिल्यापासून तुम्हाला एक अनुभव म्हणजे अनुभव म्हणतो आपलं कॉन्फिडन्स होताच की बाबा गाडी नंबर करतेच.
हम्म.
गाडी नंबर करते कंपनीची.
तेच की. मग तुमची काय भावना होती की बाबा गाडी नंबर झाली आणि एवढं मोठं मैदान आता परत कसं आहे, आता परत पुकारले मैदान की फॉर्च्युनरचं होणार आहे, पण ती जोपर्यंत होत नाही तोपर्यंत सगळ्यात मोठं मैदान हेच, बरोबर का?
हेच मैदान मोठं.
मग आता ह्या मैदानाला आता तुम्ही नंबर झाले, तुमची काय भावना होती त्यावेळी त्या क्षणाला, अशी कसं वाटलं काय, म्हणजे बैल एवढा चांगला पळाला, सगळ्यात मोठं मैदान मारलं, तर आता बैल एवढं पळतोय म्हणल्यावर त्याचं आता खुराकाचं ते सगळं तुम्हीच बघताय, कारण मालक कसं आहे, मालकांच्यापेक्षा सगळ्यात जास्त तुम्ही सांभाळताय, बरोबर?
होय.
मग आता त्यात खुराकात तुम्ही काय काय बैलाला काय असते खुराक?
खुराक म्हणजे असं काही लई नाही, बैलाला आम्ही सातो त्यात परत मटकी एवढंच बैलाला भरडं, बाकी काय.
हां, आणि दूध तेन काय?
दूध आता सध्या बैलाला एक दोन लिटर आहे.
दोन लिटर.
हां, शेळीचं.
कशाचं, म्हैशीचं का शेळीचं? तर आता बैलाचा आपण खुराक तेन बघितला, मग ह्याला आता व्यायाम तेन तुम्ही काय काय घेताय काय?
व्यायाम ते बैलाला एक तासभर नांगूर झोपतो, नंगरी
नंग नंगरी. आणि त्याच्यावर इतर काय फिरवा फिरवी किती लागते लागते बैलाला?
फिरवा फिरवी करतोय करतोय फिरवा.
कारण बैल मी जास्तीत जास्त बैल की बैला जास्त दिवस गॅप देऊन चालत नाही,
हा, एक बैलाला आपलं दाट चालते. मग मैदान असलं तर बैलाला फिरवाय तर लागते.
मैदान दाट चालते, फिरवायला लागते, जास्त अंतर फिरू लागते.
होय.
मग आता बैलाचा स्वभाव कसं कसं काय आहे?
बैल शांत आहे, समाधान आहे, वट्टास म्हणजे भुजाभुजी करत नाही का, मारा येत नाही, काही नाही, शांत आहे बैल.
म्हणजे मग आता घरातली मग शिस्त करत असतीलच घरातल्या बायका?
सगळे शिस्त बैलाची घरातलीच करतात.
हम्म, हम्म, हम्म. घरातल्या बायका वैरण टाकणं, फक्त तुम्ही फक्त फिरवा फिरवी मैदानाला नेणं आणणं, हां तेच की भरडं ते सगळं त्यांचं त्यांनीच बघतात.
सगळं सगळं फिरवाफिरवी मेहनत मैदानही आम्ही करतो, बाकी सगळी उसावर घरातली करतात. हो, सगळे घरातले करतात.
तर आता आपण बैलाच काही फोटोग्राफ्स आदतपासून सगळे जे काही फोटोग्राफ्स आहेत ते पण यात बघणार आहे. तर बैलाची एकंदरीत माहिती तुम्ही बघितला, कारण बैल जनरल आणि बगटात कमी दिवसात बैल एवढ्या वर आला आहे की बाबा असं नाही की बैल आदतला पळाला आहे पण ब गटात बैल कमी पळाला आणि जनरलचे एक ठराविकच मैदान आहे, त्यात मग कागल झालं, परतनं बुधगाव माळ झालं, मग तसंच सलगरे झालं गावचं मैदान, ही एक ठराविक मैदान सोडली तर बैल कमी पळाला आहे, पण डायरेक्ट बैलानं एक सर्वोच्च जे हे होतं रुस्तम-ए-हिंद केसरीचा किताब पण मिळवला आणि सगळ्यात मोठं मैदान एकसंब्यानंतरचं सगळ्यात मोठं मैदान हे ट्रॅक्टरचं मैदान बैलानं एकच करून दाखवलं. तर त्याची मुलाखत होती. आता आपण थोडं फोटोग्राफ्स बघणार आहे, त्यात मैदानचं काही क्षण आहेत जे आपण स्वतः चित्रित केले आहेत ते पण बघणार आहे.